ताजा साथी, स्वानन करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक श्री दोन गट सामने आलेत हे आंदोलन दिगे साहेबांनी सुरू केलं असून आम्ही मलंग गडाला मुक्ती देण्यासाठी आलोय तर ते दिखावा करण्यासाठी आलेत अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख यांनी शिंदे गटावर केली आहे यांचे हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व असून खरं हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे यांचे हिंदुत्व हे फक्त निवडणुकीपुरतं असून निवडणुका झाल्या की हिंदुत्वाची पुडी बांधून ते खिशात ठेवतात त्यांची केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे मग मलंग गडाचा प्रश्न अजून का सुटला नाही असा सवालही दिपेश मात्रेंनी विचारलाय त्यांच्या या टीकेला आता शिंदे गट काय उत्तर देतो हे पाहावं लागणार आहे अनेक वर्षापासून आनंदिगे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या मलंगडाच्या मुक्तीचा आम्ही मुक्तीचा जो आंदोलन आहे तो हाती घेतलेला आहे हे शिवसेनेचं आंदोलन आहे हिंदुत्वाचं आंदोलन आहे गेल्या अनेक वर्षापासून या आंदोलनासाठी आम्ही शिवसैनिक मोठ्या संख्येने येत असो आणि यावर्षी देखील आलेलो आहे त्यांचं बेगडी हिंदुत्व आहे खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचं आहे जे बेगडी हिंदुत्व आहे ते बेगडी हिंदुत्व फक्त इलेक्शन पुरतं हिंदु हिंदुत्व दाखवायचं आणि मग हिंदुत्वची पुढी बांधायची किशात ठेवायची हे असं हिंदुत्व आहे आता केंद्रात त्यांची सत्ता आहे राज्यात त्यांची सत्ता आहे मग मलंगडाला अजून का मुक्ती मिळत नाही हा आमचा सगळा शिवसैनिकांचा सवाल या लोकांना आहे जे आज इथे फक्त आंदोलनाचा दिखावा करण्यासाठी आलेले आहेत आम्ही इथे आलो आहे ते मलंगडाच्या मुक्तीसाठी आले आणि हे बाकीचे आले ते दिखाव्यासाठी आले निखिल चव्हाण स्वानंद मीडिया कल्याण माझ्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा